आपल्या तिथे फार आपल्या सगळ्यांना माहीत आहे की कॅन्सरचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलं आणि त्यातलं मोठा जर काय प्रकार असेल तर तो सुगंधित गुटखा हा आहे. अध्यक्ष महोदय, गुजरात मार्गे सर्रास महाराष्ट्रामध्ये हा विक्री केला जातो. इतर राज्यामध्ये याला बंदी नाही. मला वाटते मंत्री महोदयांकडे माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे अध्यक्ष महोदय की एक तर याच्यातून प्रचंड महसूल आपला बुडतोय, विषयांतर थोडा होईल. एकीकडे आपण तुटीचा अर्थसंकल्प दिला, मी सांगतो, मी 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 विषयावर येतो, विषयावर अहो जरा विषयावर येतो मी, नाही विषयावर येतो मी.
नाही वडेट्टीवार साहेब, माझी विनंती आहे, आपण आपण केवळ स्पेसिफिक हा विषय आहे ना, आपण परत त्याचा अजून आहे ना आपली चर्चा. प्लीज प्लीज.
अहो जरा एकदम तुम्ही टोकू नका. आम्ही आम्हाला तीस वर्ष झाले सभागृहात, आम्ही काय एवढं काही नवीन नाही आहोत की आपण आपल्याला सूचना करावी.
नाही नाही असं नाही, टोकत नाही, असं आहे. आता आपल्याच बाजूला उभे होते सन्मान्य, दोन्ही बाजूच्या सदस्यांनी विषय काढला
मंत्री महोदय, आम्हाला विनंती आहे. अहो हा भयंकर मोठा प्रकार आहे.
आहे ना, त्याच्यावर भयंकर
गुजरातच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये हा सगळा गुटखा येतोय, गुजरातमधून येतोय. सापडलेले अनेक धागेदोरे गुजरातपर्यंत. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, एक तर याच्यावरची बंदी उठवा, दहा हजार कोटी रुपये येतील, पण हे नाही रोखू शकत तुम्ही, कारण सगळे याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, अनेक पॉलिटिशियन आहेत. मी आपल्याला नाव नाही घेऊ शकत, हप्ते चालले आहेत. मी सांगा अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी सांगावं, पोलिसांनी जर मनात आणला एक सुद्धा गुटख्याची पुडी विकू शकत नाही, एक सुद्धा. तुम्ही जस्त्याने जा, कुठे बसा, खटकन गुटखा मिळतो.
प्रश्न विचारा,
माझा एवढंच विनंती आहे. प्रश्न स्पेसिफिक अध्यक्ष महोदय, फार मोठा गंभीर विषय आहे.
प्रश्न विचारा आपण.
विदर्भामध्ये असेल, मराठवाड्यात असेल, अनेक लोक मरतायत, याच्यामध्ये मृत्युमुखी होत आहेत. म्हणून एक तुम्ही अँटी नार्कोटिक्स वगैरे सगळं जरी काही झालं तरी यावर खरं तर हा गुटखा महाराष्ट्रात सर्रास विकतो आहे, म्हणून यावर बंदी जरी असली, बंदी आहे, एक तर शासनाने कडक कारवाई करावी, नाहीतर हे बंदी उठवावी. तेलंगणात नाही, गुजरातमध्ये नाही, इतर राज्यात नाही, आणला चांगला हेतू होता, म्हणून ही बंदी म्हणून.
परत तुम्ही तेच रिपिटेशन होत आहे, हे रिपिटेशन होतंय. एक मिनिट थांबा, काय हरकत नका, प्लीज प्लीज बस
एक मिनिट थांबा. अध्यक्ष महाराज, हरकत आहे, हरकत आहे अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज माझी हरकत आहे.
बोला. म्हणून सांगत होतो. हा
अध्यक्ष महाराज, बंदी उठवा असं म्हणून हे काय सूचित करण्याचा प्रयत्न करतायत या सभागृहातनं? अध्यक्ष महाराज, बंदी उठवण्याचा प्रयत्न करताय का आपण?
चला पुढे चला चला.
गुटखा लॉबीला मदत करण्याकरता अशा प्रकारचं विधान करताय का?
ओ विजय वडेट्टीवार साहेब बसा, प्लीज बसा. चला झालाय. एक मिनिट मंत्री महोदय, अस्लम शेखचाही प्रश्न ऐकून घ्या आणि एकत्रित उत्तर द्या. अस्लम शेख नाही, प्लीज प्लीज, आता मी अस्लम शेखला संधी देतोय. अस्लम शेख बोला. नहीं, फिर आपको संधी नहीं मिलेगा. आप बोलिए, चलिए बोलिए. नाही असं बसवत नाही, तुमचं झालाय विषय, आपण मी त्या हरकतीचा मुद्द्याला ग्राह्य धरत नाही. चला पुढे. तुम्ही विचारलं ना प्रश्न, आता बंदी उठवा विचारलं तुम्ही.
चला ठीक आहे, मग तुमच्या सदस्यांचा वेळ राहील. चला,
काय अध्यक्ष महोदय, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एम डी गुटखा सगळ्या काही इकडे विकला जातो आहे.
हे बरोबर नाही पहिल्या रांगेच्या लोकांसाठी.
या संदर्भात शासनाची भूमिका, हे सगळे उपाययोजना फेल होत आहेत, म्हणून आपण यापेक्षा अधिक कारवाई करणार का? खरं म्हणजे गुटखा विक्री करणाऱ्यावर
चला
नॉन बेलेबल ऑफेन्स हा प्रोव्हिजन असली तरी लगेच सुटले जातात, म्हणून काही कडक उपाययोजनेसाठी कायद्यात सुधारणा करणार आहात का?
मंत्री महोदय प्लीज दोन एकत्रित उत्तर द्या. चला अस्लम शेख आपण पण विचारून घ्या.
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे या मुंबईमध्ये जे केसेस वाढलेत आणि कुठेतरी लॉ अँड ऑर्डरचा जर फेलियर होत आहे, त्याचा मोठा कारण जे आहे ना ते ड्रग्ज आहेत. प्लॅटफॉर्म असू द्या, रेल्वे स्टेशन असू द्या, प्लेग्राऊंड असू द्या, कुठल्याही ठिकाणी तुम्ही जर गेलं तर ड्रग्ज कन्झ्युम करणारे आणि ड्रग्ज विकणारे ओपन आहे आपल्याला दिसत आहेत. माझा स्पेसिफिक माझा स्पेसिफिक दोन प्रश्न आहे.
प्लीज बसून बोलू नका.
एक, आपले आपल्या उत्तरमध्ये आपण आपल्या अधिकारीचा, एक मिनिट वडेट्टीवार साहेब, एक मिनिट, आपण आपल्या उत्तरमध्ये कौतुक केलं आपली अधिकाऱ्यांचं, त्यांनी एवढा मोठा साठा पकडलाय, ती चांगली गोष्ट आहे, त्यांना अभिनंदन. पण ज्यांना आपण पकडतोय त्यांना आपण एमसीओसीच्या तर्फे कारवाई केली पाहिजे. खरं म्हणजे तुम्ही पकडता तो बेलनी बाहेर येतोय, तडीपार केला की ते परत हायकोर्टनी सुटतं. मग तुम्ही काय कन्झ्युम बीफ खाणाऱ्यावरती तुम्ही एमसीओसी लावण्याचा विचार करत आहेत, या ड्रग्सवरती का नाही करत? ज्याला तुम्ही पकडला त्याच्यावरती एमसीओसीनी तुम्ही कारवाई करणार का? एक. आणि दुसरा जे प्रश्न माझा असा आहे की हे ड्रग्ज कन्झ्युम करण्यामध्ये आपले कॉलेजचे आणि शाळेंची मुलं फार याच्यात इन्व्हॉल्व्ह झालेली आहेत. तर अख्ख्या मुंबईमध्ये एकही रिहॅब सेंटर नाही. तर मलाडमध्ये आमच्याकडे भरपूर शासनाची जागा आहे, तर मलाडमध्ये तुम्ही पहिला रिहॅब सेंटर या ड्रग्जसाठी उभारणार का? हे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत आणि मला हे आहे की तुम्ही याचं उत्तर देणार.
महत्वाचे प्रश्न आहेत,
आणि अध्यक्ष महोदय, नक्कीच मकोका लावण्याच्या बाबतीमध्ये जर का हो स्पेसिफिक देतोय, जर का जेव्हा संघटित गुन्हेगारी असते तेव्हा आपण मकोका आपण लावतो आणि ह्या व्यक्तीवरती देखील दोन हजार तेरा पासून आजपर्यंत सात गुन्हे आहेत.
स्पेसिफिक उत्तर द्या मंत्री महोदय.
त्यामुळे नक्कीच अध्यक्ष महोदय, जर का बसत असेल तर ह्याच्यावरती देखील मकोका लावला जाईल आणि कारवाई केली जाईल. आपण सन्माननीय सदस्य वडेट्टीवार साहेबांनी गुटख्याच्या बाबतीमध्ये जेथे हा नाही अध्यक्ष महोदय, रिहॅब सेंटरची आवश्यकता नक्कीच मुंबईसारख्या शहरामध्ये आहे. त्या बाबतीत देखील आम्ही योग्य ती आम्ही कारवाई करू. रिहॅब सेंटर आता गृह विभागाने उभा उभारायचं की अन्य विभागाने उभारायचं, त्यामुळे त्याची आम्ही तपासणी करून नक्कीच त्या बाबतीत देखील आपण कारवाई करू. लेकिन परंतु गरज नक्कीच आहे आणि त्या बाबतीमध्ये शासनातर्फे नक्कीच आम्ही ते कारवाई योग्य ती कारवाई आम्ही करू. गुटख्याच्या बाबतीमध्ये वडेट्टीवार साहेबांनी जे ते विषय मांडलाय की कारवाई होत नाही म्हणून तुम्ही बंदी उठवा, असं त्यांचं म्हणण्याचा उद्देश होता. अध्यक्ष महोदय, कारवाई होत नाही असं म्हणून चालणार नाही किंबहुना आता खरं तर गुटख्यावरती कारवाई ही मुळात अन्न आणि औषध प्रशासन विभागाकडनं होते. वडेट्टीवार साहेब आपल्याला देखील त्याची कल्पना आहे आणि मग त्या सगळ्या कारवाई हे आपण गृह विभागाकडे वर्ग करतो. परंतु अध्यक्ष महोदय, आजपर्यंत अन्न आणि औषध प्रशासनामध्ये फूड ऑफिसर्सची, सेफ्टी ऑफिसर्सची कमतरता होती आणि त्यामुळे तरी सुद्धा आजपर्यंत मी उत्तर देतोय ना, तरी सुद्धा आजपर्यंत अध्यक्षमध्ये जवळपास दीडशे कोटीपेक्षा जास्त गुटखा हा मागच्या वर्षामध्ये आपण पकडलेला आहे.
पुढे जायला लागेल, पुढे जायला लागेल
अध्यक्ष महोदय, या वर्षी दोन महिन्याच्या आतमध्ये दोन महिन्याच्या आतमध्ये फूड सेफ्टी ऑफिसरची देखील आपण नवीन नियुक्ती करतोय. जवळपास एकशे चौऱ्याण्णव आपण नवीन ऑफिसर नेमणूक करतोय.
साहेब, पुढे जाऊया, पुढे जाऊया.
तर ह्या कारवाई अजूनपर्यंत अग्रेसर होणार आहेत. आणि अध्यक्ष महोदय, गुटख्याचा व्यापार करणाऱ्या कुठलाही व्यापारी असेल किंवा तिथे कोण डिस्ट्रीब्युटर असेल, कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, प्रत्येकावरती कडक कारवाई केली जाईल.